Pune जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, जिथे ज्ञानाचे धडे दिले जातात अशा शिक्षण क्षेत्रात सध्या विकृतीने कळस गाठला आहे. विद्यार्थ्याने पालकांची खोटी स्वाक्षरी केल्याचे शिक्षकांना सांगितल्याचा राग मनात धरून त्या विद्यार्थ्याने अल्पवयीन विद्यार्थिनीवर आधी बलात्कार केला आणि नंतर तिचा खून करण्यासाठी शंभर रुपयांची सुपारी दुसऱ्या वर्गातील अल्पवयीन विद्यार्थ्याला दिल्याचा धक्कादायक प्रकार बुधवारी दौंड येथील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत उघडकीस आलाय. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दौंड शहरातील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत एका बारा वर्षीय विद्यार्थ्याने आपल्या पालकांच्या स्वाक्षरीच्या ऐवजी स्वतःच खोटी सही करून ते शाळेत जमा केले. पण हे सर्व त्याच्याच वर्गात शिकणाऱ्या एका मुलीने शिक्षकांना सांगितले. यामुळे शिक्षकांनी त्याला शिक्षा केली आणि त्याचाच राग त्या अल्पवयीन मुलाला आला. हा राग मनात धरून संबंधित विद्यार्थी आणि त्याच्या मित्रांनी इयत्ता नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला चक्क शंभर रुपयांची सुपारी दिली. यामध्ये त्याने त्या नववीतील मुलाला सांगितले की तू आधी तिच्यावर बलात्कार करून त्या मुलीला मारून टाक. मात्र त्या नववीतील विद्यार्थ्याने याबाबतची सर्व माहिती त्या मुलाला दिली. त्यानंतर त्या मुलीने तिच्या घरी हा सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर मुलीच्या वडिलांनी वर्ग शिक्षक, सुपरवायझरसह मुख्याध्यापकांकडे याबाबत विचारणा करण्यासाठी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून योग्य तो प्रतिसाद देण्यात आला नाही. त्या सर्वांकडून आपल्या शाळेची बदनामी होईल म्हणून हा सर्व प्रकार दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच मुख्याध्यापकांनी मुलीला दुसऱ्या शाळेत टाका असे सुचवले. हे गंभीर प्रकरण लपवण्यासाठी आणि शाळेची बदनामी होऊ नये म्हणून मुख्याध्यापक आणि दोन शिक्षकांनी कटकारस्थान करून दुर्लक्ष केले. अखेर मुलीनेच दौंड पोलिसात धाव घेतली. त्यानंतर झालेल्या पोलीस चौकशी दरम्यान मुख्याध्यापकांनी त्या मुलीवरच घाणेरडे आरोप केले. त्यांनी सांगितले की त्या मुलीनेच त्या मुलाला शंभर रुपये दिले होते आणि ती विद्यार्थ्यांची बदनामी करत असल्याचे लेखी जबाब तीन विद्यार्थ्यांसह एका वर्ग शिक्षकाकडून घेण्यात आले होते. तसेच हा सगळा बनाव त्या मुलीनेच रचला असून तिनेच त्या विद्यार्थ्याला शंभर रुपयांची सुपारी दिल्याचेही सांगण्यात आले. या प्रकरणाचा पुढील तपास दौंड पोलीस करीत आहेत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.